हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
पराभव झाला असं मी स्वतः मानतच नाही, कारण ग्रामीण भागातील जनता तिन्ही विधानसभेमध्ये, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी ग्रामीणमध्ये, त्यामध्ये मला लीड मिळालेला आहे.
आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. ती खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात, पण एवढं मोठं हॉस्पिटल सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात महाराष्ट्रातील पहिले शंभर टक्के मोफत श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय सुरू. मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, भगवान सांबरे, भावनादेवी सांबरे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संचलित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूर वचनपूर्ती माझ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील समाजासाठी मोफत रुग्णालय उद्घाटन समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन आज मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नीरा आर्केड, मुंबई नाशिक महामार्ग, आसनगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी करण्यात आले होते. या मोफत रुग्णालय उद्घाटन समारंभासाठी उद्घाटक म्हणून मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे, निलेश भगवान सांबरे यांचे वडील भगवान महादेव सांबरे तसेच त्यांची आई भावनादेवी भगवान सांबरे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून रमणनाथ महाराज संजीवन समाधी ट्रस्ट तानसा येथील परमपूज्य आलोकनाथ महाराज, गुरुवर्य योगी फुलनाथ बाबा यांचे शिष्य प्रख्यात नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री गुरुवर्य डॉक्टर तात्याराव लहाने, रुग्णसेवेचा वसा घेतलेले डॉक्टर अमोल गित्ते, न्यूज एटीन लोकमत संपादक मंदार फणसे उपस्थित होते. तर विशेष अतिथी म्हणून विमल पष्टे, निर्मला निमसे, माधुरी कारंडे, प्रतिभा पवार, उषा मसने, जिजाबाई भोईर, हरिभक्त परायणकार दत्तात्रय वाघे, काळूराम उगडा, सखाराम पवार, प्रमिला जाधव, पुष्पा जोंधळे, उज्ज्वला पाटील, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदलाल ढोळे, निलेश भांडे, काशीनाथ तिवरे, डॉक्टर प्रकाश भांगरत, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र ठाणे जिल्हा अध्यक्षा मोनिका पानवे आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करुणा गगे तसेच अमर राऊत यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र, जिजाऊ संघटना महाराष्ट्र, जिजाऊ विकास पार्टी, शहापूर विधानसभा प्रमुख हरेश पष्टे, रंजना उगडा, शहापूर तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, भगवान वेखंडे, सुदर्शन पाटील, नारायण दरोडा, अशोक वीर, कमलाकर भोईर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आठला, साडेसातला, तर त्यांना टेम्परेचरमध्ये ठेवावं लागतं. तर हे बारा असे आहेत की ज्या ग्रामीण भागात सरासरी होऊ शकतात, ते उपयोगी पडतात.
अच्छा, फार उपयोगी चांगले.
हां. हो, धुळ्यामध्ये. हे सगळं ह्याच्यात काय आहे, सगळे जे आहे ते पूर्णच घेत होते. मॉनिटर वगैरे जे आहे ते सगळं निघतं.
हां,
त्याच्यामुळे ह्याचं सगळं मॉनिटरिंग पेशंटचा हे जसं आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये आणि मोठं आहे. हवा.
रुग्णालय मोफत सुरू होत आहे. ही पहिलीच अनोखी संकल्पना जिजाऊची निलेश सांबरेंची. काय सांगा?
आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागामध्ये खऱ्या अर्थाने चांगलं पाऊल, धाडसी पाऊल आज निलेश सांबरे यांच्या माध्यमातून पडलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल मोफत चालवणं हे सोपं काम नाही. आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याच्या भूमिकेतून निलेश सांबरे यांनी खूप मोठं पाऊल टाकलेलं आहे आणि मनापासून त्यांचं अभिनंदन याचसाठी केलं की अशा प्रकारचं कोणीही कधी अशा प्रकारचा विचार करत नाही. शासनाचे सुद्धा मोफत हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला किती अडचणी निर्माण होतात, पण एवढं मोठं हॉस्पिटल सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं केल्या जातील आणि त्याचा फायदा हा केवळ शहापूरला नाही तर पूर्ण पालघर आणि ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला होईल असा मनापासून त्यांना अभिनंदन.
साहेब, एक प्रश्न आहे माझा. वासिंद गेरसे म्हणजे भातसा नदीवर जो ब्रिज आहे त्याच्यावरती अनेक अपघात होत आहेत. अपघात झाल्यावर आपण तो ब्रिज बनवणार आहात का? काय सांगाल याबाबत?
वाशिंद
वासिंद गेरसे रोडवर.
वाशिंद गेरशेच्या ब्रिजचं टेंडर झालेलं आहे आणि त्याचं काम ताबडतोब सुरू होत आहे. त्याला आचारसंहितेच्या नंतर वर्क ऑर्डर दिलेली आहे, आता काम सुरू होत आहे.
जिजाऊचे अनेक उपक्रम होतात, मात्र एक अनोखा उपक्रम पहिल्यांदाच ह्या भिवंडी लोकसभेमध्ये होतोय. आपण वचनपूर्ती केली आज खऱ्या अर्थाने. आपला पराभव झाला असला तरी आज आपण क्रिस्टल केअर श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय सुरू करतोय मोफत.
पराभव झाला असं मी स्वतः मानतच नाही, कारण ग्रामीण भागातील जनता तिन्ही विधानसभेमध्ये मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी ग्रामीणमध्ये, त्यामध्ये मला लीड मिळालेला आहे. जे कुठे शहरामध्ये जिजाऊचं काम उद्या कमी पडलं असेल किंवा कुठेतरी जाती धर्माच्या नावाने मतदान झालं असेल, जिथे मी पोहोचलो नव्हतो, त्यामुळे प-, जरी पराभव दिसत असला तरी मी स्वतः मानतोय का माझा विजय झालेला आहे, का या तालुक्याने चौऱ्याहत्तर हजार मताधिक्य मला दिलेले आहेत. बाजूच्या मुरबाड ता-, विधानसभेमध्ये मुरबाड तालुक्यामध्ये एकसष्ट हजार मताधिक्य दिले, बाजूला भिवंडी ग्रामीणला चौसष्ट हजार दिलेले आहे. त्यामुळे इथल्या समाज बांधवांची सेवा करणे माझं पहिलं कर्तव्य आहे. या अगोदर पंचवीस आरोग्य क्लिनिक आपण शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुरू केलेले आहेत. आज डॉक्टर गीतेंच्या कृपेने हे रुग्णालय ता-, रेडीच मिळालं, त्यामुळे आजपासनं इथे सेवेचा संधी मिळालेली आहे. आणि मी नुसतं लोकसभेपुरतीच नाही म्हणत, तर अगदी रत्नागिरीपासनं सिंधुदुर्गापासनं तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील रुग्ण इथे उपचारासाठी आ-, येतील आणि ते बरे होऊन जातील हा आपल्याला विश्वास देतो. आपण पाहतोय की इथनं उद्या खिशात पैसे राहिले तरी ठाण्याला आपण पोहोचू शकत नाही, कारण ट्रॅफिक जीवघेणी ट्रॅफिक असते. त्या जीवघेणी ट्रॅफिकमुळे अनेक हजारो समाज बांधवांचे मृत्युमुखी पोहोचतात. सरकारी डॉक्टरमध्ये हॉस्पिटलमध्ये कधी मशीन असतात तर डॉक्टर नसतात, डॉक्टर असतात तर मशिनरी नसते. अशा वेळेस हे सर्व सुविधा सोयी सवलती अगदी रक्तापासनं सर्वच सोयी सवलती असणारे रुग्णालय आहे. आणि हे रुग्णालय निशुल्कपणे ज्याप्रमाणे पालघरमधील झडपोलीचं रुग्णालय निशुल्क सेवा करतं त्याप्रमाणे इथे निशुल्क समाजाची सेवा करतं.
नव्या पर्वाची नवी सुरुवात झाली आहे. स्थानिकांना, जनतेला काय आव्हान असणार आहे?
केलं माहिती नाही, पण परंतु यानंतर निवडणुकीला पैशाची अपेक्षा धरून आज पैसे निवडणुकीपुरती मिळतात, परंतु जीव कायमचा जात असतो. त्या उपचाराची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे. मुलांच्या चांगल्या शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे, का शिकून मुलं चांगले अधिकारी बनतील अशा प्रकारची व्यवस्था जिजाऊनी केलेली आहे. की ज्याच्या आठ सी बी एस ई शाळा आहेत या तालुक्यामध्ये आणखीन दोन सी बी एस ई शाळा वर्षभरात पूर्ण होतील. तर आपली पुढची पिढी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे, त्यातून डॉक्टर, इंजिनियर, I I टीला झालेले इंजिनियर, न्याय प्रक्रियेतील न्यायाधीश एवढंच नाही तर सी ए आणि चांगले अधिकारी होतील अशा प्रकारची व्यवस्था जर जिजाऊनी केलेली आहे तर निव्वळ तुम्ही भाजीसाठी पैशासाठी म्हणून निवडणुकीसाठी विकले जाऊ नका. बाबासाहेबांनी सांगितले जोपर्यंत आपण विकले जाल तोपर्यंत या देशामध्ये कधीही लोकशाही आहे असं मानणार नाही. तरी लोकशाही जर आपल्याला आणायची आहे तर आपण बघताय आमची निवडणूक राहू दे किंवा आताची विधानसभा निवडणूक राहू दे, तर जर चांगलं काम केलं तर समाज बरोबर असतो. समाजानेही तुटपुंज्या फायद्यासाठी विकलं न जाता कायमस्वरूपी जो शिक्षण देतो ते चांगल्या आपला जीव वेळेत वाचवतो त्या आरोग्य व्यवस्थेच्या पाठीमागे उभं राहील.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.